राजकारणात एखादा नेत्याची जडणघडण ही अचानक होत नाही. ती अनेक वर्षाच्या मार्गदर्शनातून, संघर्षातून आणि योग्य वेळी मिळालेल्या संधीतून आकार घेत असते. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात महेश दादा लांडगे हे नाव जेव्हा ठळकपणे पुढे येते, तेव्हा त्या प्रवासामागे कोणत्या हातांचा, कोणत्या विचारांचा आणि कोणत्या राजकीय शाळेचा प्रभाव आहे, हा प्रश्न आपोआप उभा राहतो. याच ठिकाणी अजितदादा पवार यांची भूमिका निर्णायक ठरते. सत्ता कशी वापरायची, कार्यकर्त्यांशी कसं वागायचं आणि राजकारणात टिकून कसं राहायचं याचे अनेक धडे महेश दादांच्या वाटचालीत अजितदादांकडून मिळाल्याचं दिसतं. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. महेश दादा लांडगे हे मूळचे संघर्षातून उभे राहिलेले नेतृत्व मानले जाते. स्थानिक पातळीवर संघटन बांधणी, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क आणि जनतेच्या प्रश्नांशी जोडलेलं राजकारण हीच त्यांची ओळख आहे. मात्र या सगळ्यात दिशा देणारी, योग्य वेळी संधी देणारी आणि मोठ्या व्यासपीठावर नेणारी ताकद अजितदादांच्या नेतृत्वात दिसते. अजितदादा पवार हे केवळ सत्ता केंद्रातले नेते नसून ते राजकीय मॅनेजमेंटचे मास्टर मानले जातात. कोणता नेता कुठे फिट बसेल, कुणाला कधी पुढे आणायचं आणि कुणाला जबाबदारी द्यायची याचं अचूक गणित हे मांडतात. महेश दादांच्या बाबतीतही हेच गणित कामी आलं. अजितदादांची राजकीय शैली ही अत्यंत प्रॅक्टिकल आहे. भावनिक भाषणांपेक्षा कामाचा हिशोब, आकड्यांची मांडणी आणि जमिनीवर दिसणारा परिणाम याला ते जास्त महत्त्व देतात. महेश दादांच्या कामकाजातही हाच प्रभाव जाणवतो. स्थानिक विकास काम, नागरी सुविधा, रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य आणि शिक्षण यावर त्यांचा भर असतो. हे केवळ लोकप्रियतेसाठी नव्हे, तर मतदारांच्या दैनंदिन आयुष्याशी थेट जोडलेलं राजकारण आहे, जे अजितदादांच्या शाळेत शिकवलं जातं. राजकीय संरक्षण आणि पाठबळ ही जडणघडणीची मोठी पायरी असते. महेश दादांना मिळालेलं बळ हे फक्त त्यांच्या वैयक्तिक ताकदीमुळे नाही, तर अजितदादांसारख्या प्रभावशाली नेत्यांच्या विश्वासामुळे आहे. पक्षांतर्गत राजकारण, विरोधकांचे हल्ले, आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढण्यासाठी वरिष्ठ नेतृत्वाचा आधार महत्त्वाचा ठरतो. अजितदादांनी वेळोवेळी महेश दादांवर विश्वास दाखवून त्यांना पुढे आणलं. हीच बाब त्यांच्या कारकिर्दीसाठी टर्निंग पॉइंट ठरली. अजितदादांचा आणखी एक महत्त्वाचा प्रभाव म्हणजे निर्णय क्षमता. ते कठोर निर्णय घेण्यासाठी ओळखले जातात आणि त्या निर्णयांची जबाबदारीही घेतात. महेश दादांच्या राजकारणातही ती ठामपणे दिसते. स्थानिक प्रश्नांवर स्पष्ट भूमिका, विरोध असला तरी निर्णयावर ठाम राहणं आणि गरज पडल्यावर थेट सामना करणं हे गुण अजितदादांच्या नेतृत्वातून आलेलं वाटतात. ही शैली सर्वांना आवडेल असं नाही, पण राजकारणात प्रभावी ठरेल हे त्यांनी दाखवून दिलं आहे. सत्तेचा वापर आणि संघटन यांचा समतोल साधणं हा अजितदादांचा आणखी एक धडा आहे. केवळ पदावर बसून राहणं नव्हे, तर कार्यकर्त्यांची फळी मजबूत करणं, त्यांना काम देणं आणि त्यांच्याशी थेट संवाद ठेवणं हे त्यांच्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे.
महेश दादांच्या भोवती तयार झालेलं स्थानिक नेतृत्व, नगरसेवकांची टीम आणि कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग यामागेही हा विचार दिसतो. हे नेतृत्व एकट्याने उभं राहत नाही, तर ते एका मजबूत नेटवर्कमधून तयार होतं. अजितदादांच्या प्रभावामुळे महेश दादांना राज्यस्तरीय राजकारणाचं बाणही मिळालं. स्थानिक प्रश्न मांडताना राज्याच्या धोरणांची त्यांची सांगड कशी घालायची, निधी कसा मिळवायचा आणि प्रशासनाशी कसं काम करायचं हे सगळं अनुभवातून शिकायला मिळालं. अजितदादा पवार हे प्रशासनावर पकड असलेले नेते मानले जातात आणि हीच पकड महेश दादांच्या कामकाजात अप्रत्यक्षपणे दिसते. राजकारणात टीका अपरिहार्य असते. अजितदादांवर जशी वेळोवेळी टीका झाली तशीच महेश दादांवरही झाली आहे. पण टीकेला कसं समोर जायचं, कधी दुर्लक्ष करायचं आणि कधी आक्रमक व्हायचं हा फरक समजून घेणं महत्त्वाचं असतं. हा फरक महेश दादांच्या वागण्यात दिसला आणि तो अजितदादांच्या अनुभवातून आलेला आहे, असं अनेक राजकीय निरीक्षक मानतात. एकूणच पाहिलं तर महेश दादा लांडगेंची जडणघडण ही त्यांच्या स्वतःच्या कष्टावर उभी आहे. पण त्या कष्टांना योग्य दिशा, योग्य व्यासपीठ आणि योग्य वेळ मिळाली ती अजितदादांच्या नेतृत्वामुळे. गुरु शिष्य परंपरेसारखं हे नातं नसून ते राजकीय विश्वासावर आधारित आहे. अजितदादांचा प्रॅक्टिकल दृष्टिकोन, सत्तेचं गणित, संघटन कौशल्य आणि निर्णय क्षमता या सगळ्यांचा ठसा महेशदादांच्या राजकारणावर उमटलेला दिसतो. म्हणूनच महेशदादांचा उदय समजून घ्यायचा असेल तर अजितदादांच्या वाट्याचा विचार केल्याशिवाय ती गोष्ट पूर्ण होत नाही. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.